नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon सोलापूर, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती येवला पुणे या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय बदल झाला, येवला या ठिकाणी काय मार्केट चालू आहे, Nashik जिल्ह्यामध्ये lasalgaon या ठिकाणचे मार्केट, त्यानंतर सोलापूर या ठिकाणची कांद्याची भाव काय निघाले, बावीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, आवक कशी आहे, संपूर्ण लाईव्ह अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून रसाल बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री शैलेरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड, दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस गुरुवार, उच्च बाजारभाव एकशे सत्तर कांदा गाड्यांची आवक, सुपर गोळा कांदा एकवीसशे ते बावीसशे, मोठा कांदा एकोणावीसशे ते दोन हजार, मोकळ कांदा सतराशे ते अठराशे, मोडियम कांदा पंधराशे ते सोळाशे, गोल्टा कांदा तेराशे ते चौदाशे, गोल्टी कांदा अकराशे ते बाराशे, चिंगळी कांदा नऊशे ते एक हजार, जोड कांदा सातशे ते आठशे. श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट, त्या ठिकाणी आडत्याचा व्यापाराचा कॉन्टॅक्ट डिटेल्ससुद्धा तुम्हाला दाखवलेली आहे. त्यानंतर बाजार समिती येवला, Nashik जिल्ह्यातील येवला बाजार समिती तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी उन्हाळा कांद्याची आज आवक पस्तीसशे क्विंटलची आवक दाखल झालेली आहे. त्याला बाजारभाव कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त एकोणीसशे अठ्ठेचाळीस आणि सरासरी पंधराशे पन्नास रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती येवला या बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर बाजार समिती आपण बघत आहात पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक बारा क्विंटलची झालेली आहे. तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी किमान भाव कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त अठराशे आणि सरासरी तेराशे रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये कांद्याच्या आवकेत आणि भावात मोठा बदल एकंदरीत आपण म्हणू शकतो. आणि सोलापूर या ठिकाणी सरासरी बघ बघितलं मीडियम कांदा पंधराशे ते सोळाशे आहे आणि सुपर गोळा कांदा एकवीसशे ते बावीसशेच्या दरम्यान बावीसशे रुपयापर्यंत विकला गेलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक तुम्ही करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र. धन्यवाद.